आता याच्यानंतर अलका वाले दोन शब्द व्यक्त करेल.
बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान. संविधान दिन आहे अभिमानाची जाण, संविधान दिन आहे अभिमानाची जाण. सर्वांना सविनय जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करते. भारतरत्न पुरस्कृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. माता जिजाई, माता सावित्री, माता रमाई, माता अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करते. आज 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमलो आहे. सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान भारताचे सर्वोच्च कायद्याचे आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क, अधिकार दिले आहेत. 140 कोटी लोकांच्या असलेल्या विविध जातींच्या, धर्माच्या, वर्णाच्या, देशाच्या संस्कृती लोकांना एक समान धाग्यात बांधून ठेवण्याचं काम हे संविधान करते. मी एक आपल्याला सगळ्यांना उदाहरण सांगते. मी अलका संदीप वाले, राहणार बिरवाडी, आदिवासीवाडी, कालीज येथील आहे. संविधान काय असते हे याचं मला थोडंसंच अभ्यास आहे, जास्त नाही, कारण मी आदिवासी आहे. आमची परिस्थिती आता महाड पोलादपूर तालुका पूर्ण रायगड जिल्ह्यातील जर आदिवासी म्हटलं तर त्यांची परिस्थिती खूप मागास आहे आणि याचा मला अभ्यास आहे आणि माझ्या वाडीसाठी मी प्रयत्न करत असते त्यांना पुढे नेण्यासाठी. म्हणूनच आमच्या जागेचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला, आम्हाला राहण्यासाठी जागा नाही. आदिवासी पण एक गुंठा नाव, एक गुंठाची जागासुद्धा आमच्या नावावर नाही आहे. अशा परिस्थितीत आम्ही राहतो. आम्हाला राहायला घरही नाही आणि मागणी करण्यासाठी खूप ग्रामपंचायतीला, ग्रामसभेला हजर राहिलो, तहसील कार्यालयात हजर राहिलो, पण कुठेच पुरेसं म्हणजे मागणी पूर्ण होतच नाही. म्हणून आम्ही ठरवलं सगळ्या माझ्या महिलांना जिल्हाधिकाऱ्याकडे यांच्याकडे अर्ज करण्यासाठी सुचवलं, पण जाण्यासाठी गाडी खर्चाला आमच्याकडे पैसे नव्हते. म्हणून आम्ही 2017ला एक कार्यक्रम ठेवला महिला दिनाचा, 8 मार्च, आणि तो साजरा केला. तो साजरा केल्यानंतर त्यातून आम्ही जी देणगी जमा केलेली तो सगळा खर्च भागवून आमचे 5-6 हजार रुपये शिल्लक राहिलेले. आणि नंतर गणेश उत्सव आला तर आमचे